पश्चिम रेल्वेवरच्या मुंबई सेंट्रल स्थानकाचं नाव बदलून या स्थानकाला मुंबईचे आद्य शिल्पकार जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ यांचं नाव देण्यात यावं यासाठी संघर्ष समितीकडून आज पुन्हा आंदोलन करण्यात आलं. भारतात रेल्वे आणण्यासह विविध सामाजिक कार्यांमध्ये नाना शंकरशेठ यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे मुंबई सेंट्रल स्थानकाला त्यांचं नाव देण्याची नाना शंकरशेठ नामकरण संघर्ष समितीची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. त्या मागणीसाठी मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाबाहेर आजही आंदोलन करण्यात आली. केंद्र सरकार आपल्या मागणीकडे लक्ष देत नसल्यानं संघर्ष समितीकडून आंदोलन करण्यात आलं. तसंच एकतीस जुलै या नानांच्या पुण्यतिथी दिनी या नामांतराची घोषणा करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली.
आज सोळा एप्रिल या दिवशी पूर्ण आशिया खंडात नव्हे, भारतात नव्हे, आशिया खंडातली पहिली जी रेल्वे सुरू झाली बोरीबंदर ते ठाणा, तो सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न आणि सोळा एप्रिल हा भारत सरकार आणि रेल्वे मंत्रालय रेल्वे दिन म्हणून साजरा करते. त्याचा औचित्य साधून आम्ही आज मुंबई सेंट्रल टर्मिनलच्या आवारामध्ये आज आम्ही निदर्शनं करतोय. केवळ केंद्र सरकारचं लक्ष वेधण्याकरता की एकतीस जुलैला नानांची पुण्यतिथी आहे, त्या दिवशी तरी नामकरणचा सोहळा आपण संपन्न करावा अशा तऱ्हेची आपल्या माध्यमातून मी केंद्र सरकारला विनंती करतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.